नमस्कार प्रेक्षकांनो, तर आता या ठिकाणी सत्या आलेला असतो घरी. तर आता त्याचे वडील त्याला म्हणत असतात, काय रे सत्या, कुठून आला तू, कुठे चाललाय? तेव्हा आता सत्या म्हणतो, पप्पा मी थोडं बाहेरून आलो. तेव्हा आता त्याचे पप्पा म्हणत असतात की सत्या माझ्याशी खोटं बोलू नको. तेव्हा आता सत्या खरं काय ते सगळं सांगून देतो. आणि मग त्याचे पप्पा म्हणतात, ठीक आहे तू कर, मी कोणालाच सांगणार नाही, मी तुझ्या पाठीशी आहे, तू काळजी करू नकोस, मी काही यातलं कोणाच्याही कानाला खबर लागू देणार नाही, असं आता पप्पा त्याला सांगतात. तर आता सत्या खुश होतो, कारण त्याच्या पाठीमागे त्याचे पप्पाच असतात. तर मग सत्या हसतो आणि त्याच्या पप्पांना मिठी मारतो. तर आता इकडे आत्याबाईने खूप राडा घातलेला असतो घरामध्ये. तर आता मंजू मंजूसाठी तिची आई आणि आमरी पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतात. पण मग आता आत्याने त्यांना बाहेरून कोंडवलेलं असतं, बाहेरून दरवाजाला कडी लावून कोंडवलेलं असतं आणि डी जेलासुद्धा सांगितलेलं असतं की दरवाजा उघडायचा नाही, दरवाजा जर उघडला तर तुलाही मी पाहून घेईल. तेव्हा आता आम डी जे त्याला खूप म्हणजे हे होत असतं की नाही दरवाजा उघडायलाच पाहिजे, मम्मी हे चुकीचं करते आहे म्हणून मग तो दरवाजा उघडायला जातो. तर तिथे अमरी आणि मंजूची आई ओरडत असते की धनाजीराव दरवाजा उघडा, डी जे दरवाजा उघड असे बोलत असते. तर आता धना डी जे ऐकत नाही काय नाही, डायरेक्ट दरवाजा उघडतो आणि त्यांना सोडतो. तर आता आत्याबाई खूप चिडलेल्या असतात. आता आत्याबाई आता डी जेच्या कानाखाली वाजवणार, तोच आमरीमध्ये येते, आमरी डायरेक्ट हात धरते. तर त्या आत्याबाई आमरीला ओरडतात. तर आता डी जे म्हणतो तुम्ही जा, मी बघतो कोण तुम्हाला अडवतं ते. तर आता मंजू तिची तिची बसलेली असते. तर त्या ठिकाणी सत्यासुद्धा असतो. तेव्हा आता सत्या म्हणतो की वाघमारे मी तुमच्यासाठी काही नाही केलं आणि तुम्ही मला नकार का दिला? तेव्हा आता मंजू म्हणते, हे बघ सत्या, तू पहिल्यासारखा झालेला आहे, तुझ्यामध्ये बिलकुल माणुसकी राहिली नाही आहे, जसा पहिले सत्या होता तसंच झाला आहे, बदललाच नाही तू अजिबात. तेव्हा आता सत्या म्हणता म्हणतो, वाघमारे मी तुमच्यासाठी काय काय नाही केलं, तुमच्यासाठी मी बदलला, सगळंच काही केलं, कोणावर हात उचलण्याच्या आधी हात ताणला मी माझा, पण मी कोणाला मारलं नाही, पण तुमच्यामुळे मी ते सगळं सोडलं. आता पहिल्यासारखा सत्ता होऊन गेलेला आहे मी, आता पहिल्यासारखा सत्या रा आतासारखा सत्या नाही राहिला, पहिले जसा ओल्ड सत्ता होता ना तसा ओल्ड सत्या झालेला आहे. तेव्हा आता हे ऐकून मंजूलाही थोडं वाईट वाटतं. तर आता मंजू म्हणते की हे बघ सत्या, तू ऐक माझं, तू की नाही कारवाई घेऊ नको, जर कधी तुला मो मोरे सरांनी नाही तर जाधव साहेबांनी जर कधी पाहिलं ना तर तू पकडला जाशील, ऐक माझं. तेवढ्यात आता तिथे दरवाजा पडल्याचा आवाज येतो, दरवाजा पडतो. तर मग मंजू म्हणते मोरे सर नाही ते जाधव साहेबच आले असेल, सत्या तू ऐक माझं, सत्या सत्या. तर सत्या आता बांबू घेतो आणि कोण आलं ते बघायला जातो, म्हणजे त्याच्यावर वार करणारच. तोपर्यंत मंजू इकडे हाक मारत असते, सत्या ऐक माझं, सत्या ऐक माझं. तेव्हा आता सत्या काही ऐकेना. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.